दरम्यान विवेकमधील याच लेखावर Sharad Pawar आणि सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांबद्दल संघाच्या घटकांमध्येच असंतोष असल्याचं पवार म्हणाले.
आर एस एसचं एक मासिक आहे विवेक म्हणून, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की अजित पवार महायुतीबरोबर आल्यामुळे आता भा भाजप नाराज झालेला आहे. अजित पवारांनी महायुतीत येणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
असं आहे की तो महायुतीच्या लोकांचा प्रश्न आहे. मी आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये एक बातमी वाचली आणि आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये फ्रंट पेजला एक बातमी आहे की विवेक नावाचं काही वर्तमानपत्र आहे, विवेक,
तेच तेच संघाचंच आहे.
तर तेच ते संघाच असतं विवेक.
ते विवेकनी ह्या जे सांगताय ती बातमी दिलेली आहे. आणि याच्या आधी मी अशीच बातमी ऑर्गनायझरमधून वाचली होती. आता ऑर्गनायझर आणि विवेक याच्या पाठीमागं कोणती विचारधारा आहे याचा शोध घ्यावा लागेल. ते ज्या अर्थी म्हणतायत याचा अर्थ त्यांच्या विचाराचे जे घटक आहेत त्यांच्यात अस्वस्थता आहे असे स्पष्ट होतं. यापेक्षा वेगळं काही नाही.
आता असं म्हटलंय की घर घर एकत्र आहे.